राज्यात ऑपरेशन टायगरची जोरदार चर्चा आहे. ऑपरेशन टायगर राबवून उद्धव ठाकरेंची शिवसेना पुन्हा फोडण्याचा प्रयत्न चालू आहे. यासाठी शिंदे गटाचे नेते आणि भाजपचे नेते झटतायत. पण यावरून ठाकरेंच्या एका आमदाराने आता शिंदे गटाला आणि भाजपला चांगलं सुनावलं आहे. नेमकं काय घडलंय आणि कोण आहे तो आमदार, सविस्तर जाणून घेऊया. नमस्कार, जय महाराष्ट्र. महाराष्ट्र न्यूजवर आपलं स्वागत आहे. विधानसभा निवडणुकीमध्ये महायुतीला प्रचंड बहुमत मिळालं. महाविकास आघाडीचा दारुण पराभव झाला. पण एवढं करून सुद्धा शिंदे गट आणि भाजप काही थांबलेलं नाही. अजून सुद्धा ते विरोधी पक्षाच्या लोकांना फोडण्याचा प्रयत्न करतायत आणि असे दावे स्वतः त्यांच्याच नेत्यांनी केलेले आहेत. यावरून ठाकरेंचे आमदार असले कैलास पाटलांनी जोरदार सुनावलं आहे. कैलास पाटील म्हणाले की तुम्हाला जनतेने यासाठी निवडून दिलेलं नाही. आता तरी तुम्ही फोडाफोडीचं राजकारण थांबवा. राज्यात पाणी टंचाईचा प्रश्न आहे, सोयाबीनचा प्रश्न आहे, कापसाचा प्रश्न आहे, शेतकऱ्यांच्या पीक विम्याचा प्रश्न आहे. या गोष्टींसाठी लोकांनी तुम्हाला निवडून दिलं आहे. तुम्ही कसे जरी निवडून आले असले तरी तुम्ही निवडून आलेले आहात, तुमचं सरकार आहे आणि या प्रश्नांकडे आता तुम्ही लक्ष द्या. हे जे फोडाफोडीचं राजकारण तुम्ही आधी केलं ते आता थांबवा. अशा प्रकारे शिंदे गटाला आणि भाजपला कैलास पाटलांनी सुनावलं आहे. तर म्हणजे आमदार कैलास पाटलांच्या या वक्तव्यावरती तुमचं काय मत आहे, कमेंटमध्ये जरूर व्यक्त करा आणि असेच राजकीय व्हिडिओ पाहण्यासाठी महाराष्ट्र न्यूजला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.